है सफर तू सफर की मंजिल है, जहाँ भी जाऊं ये लगता है तेरी महफिल है।
नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रेक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
इस तरह से मेरी जिंदगी में शामिल है।
शेतकरी मित्रांनो, आज आपण आहोत दिगंबरराव देशमुख, मुक्काम पोस्ट कवठा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली यांच्या झेंडूच्या फुलाच्या प्लॉटवर. आणि ह्या झेंडूच्या फुलाचं प्लॉटचं लावगण झालेली आहे जूनमध्ये, जून जुलै, आणि याची हार्वेस्टिंग होते दसऱ्याला. दसऱ्याला पहिला तोडा, त्याच्यानंतर दसऱ्यापासून दोन तीन तोडे करायचे, दिवाळीला एंड करायचा, दिवाळीपर्यंत, दसरा ते दिवाळी. तर याचं जे उत्पादन आहे हे प्रति एकर दोन लाख ते चांगला जर भाव मिळाला चार लाख रुपये मिळतात, पण कमीत कमी प्रति एकर दोन लाख.
तेरे बगैर जहां में।